एकवीस जूनच्या आधी हा व्हिडिओ नक्की बघा, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप कराल. ब्रह्मांडांचा secret code three six nine portal open होणार आहे. कितीही अशक्य कठीण इच्छा असेल तरी ती एक लाख टक्का पूर्ण होईलच. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कल्पना करा, एका रात्री तुम्ही झोपता आणि सकाळी जागे होता तेव्हा तुमचं आयुष्य बदललेलं असतं. जिथे तुमचं जुनं दुःख नाहीसं झालेलं असतं, पैशांची चिंता संपलेली असते आणि ज्या गोष्टी तुम्हाला वर्षानुवर्ष मिळत नव्हत्या त्या तुमच्या हातात पडलेल्या असतात. आणि हे शक्य आहे का? तर हो, नक्कीच. कारण एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक जादुई, अलौकिक आणि अत्यंत प्रभावशाली थ्री सिक्स नाईन पोर्टल या पृथ्वीवर उघडणार आहे. आणि जो कोणी याआधीच या गुप्त ज्ञानाला समजून घेईल आणि त्या दिवशी फक्त तीन कामं करेल, त्याचं नशीब पूर्णपणे बदलू शकतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला एकवीस जूनच्या आधी मिळाला असेल तर समजा ब्रह्मांडाने तुम्हाला निवडला आहे. व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, माझं नशीब एकवीस जूनला बदलणार आहे. आणि प्रत्येक मित्राला हा व्हिडिओ शेअर नक्की करा ज्यांच्या आयुष्यात बदल हवा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला एकवीस जूनच्या आधी मिळाला असेल तर समजा हे ईश्वरी संकेत आहे, कारण तुम्ही कितीही जुनी, कठीण, अशक्य वाटणारी इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आयुष्यभर लक्षात राहील असं गुपित समजून घ्या. थ्री सिक्स नाईन पोर्टल म्हणजे काय? थ्री सिक्स नाईन ही फक्त तीन आकडे नाहीत. निकोला टेस्लासारख्या महान वैज्ञानिक म्हणत असे, If you only knew the magnificence of the three six and nine, then you would have the key to the universe. म्हणजेच थ्री सिक्स नाईन ही ब्रह्मांडांची गुरुकिल्ली आहे. पण या संख्यांमध्ये असं काय गूढ आहे? तीन मनाचा अंक आहे, सहा आत्म्याचा, नऊ ब्रह्मांडाशी संलग्नतेचा अंक आहे. हे तिन्ही अंक एकत्र आले की ब्रह्मांडाचा दरवाजा उघडतो. थ्री सिक्स नाईन सिस्टीमचा वापर करून अनेक आध्यात्मिक गुरु, ऊर्जा साधक आणि मनोविज्ञान तज्ज्ञसुद्धा करतात. पण सर्वात महत्त्वाचं आहे कधी आणि कसा करायचा. जून दोन हजार पंचवीस या दिवशी पोर्टल का उघडणार आहे? एकवीस जून हा दिवस म्हणजे समर सोल्स्टाईस, वर्षाचा सर्वात मोठा दिवस. या दिवशी पृथ्वीवरील ऊर्जा अत्यंत तीव्र असते. ब्रह्मांडाशी थेट संपर्क साधता येतो. इच्छापूर्तीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम वेळ असते आणि यावर्षी थ्री सिक्स नाईन पोर्टल याच दिवशी पूर्णतः सक्रिय होणार आहे. या दिवशी तुमचा मनोकामना लिस्ट तयार ठेवा, कारण ही एक स्पिरिच्युअल विंडो आहे जिथून तुमचं नशीब पुन्हा लिहिलं जातं. तुमच्या मनातली एक इच्छा निवडा, फक्त एक, ती सगळ्यात महत्त्वाची इच्छा जिच्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही कित्येक वेळा देवाकडे मागितलं असेल.
ती स्वतःच्या मनात स्पष्ट करा. उदाहरणार्थ, मला एक लाख रुपये मिळावेत, मला माझं घर व्हावं, मला माझं लग्न व्हावं असं वाटतंय, माझ्या मुलाचं नोकरीत सिलेक्शन व्हावं असं वाटतंय, माझ्या व्यवसायात यश मिळावं. ही इच्छा मनाने, शब्दाने आणि भावनेने स्पष्ट हवी. थ्री सिक्स नाईन तंत्र शिकून ठेवा. या तंत्रामध्ये फक्त तीन वेळा काम करायचं असतं. सकाळी सहा वाजता तुमची इच्छा तीन वेळा लिहा किंवा म्हणा. दुपारी एक वाजता तीच इच्छा सहा वेळा लिहा किंवा म्हणा. रात्री नऊ वाजता पुन्हा तीच इच्छा नऊ वेळा लिहा किंवा म्हणा. पण यात एक गुपित आहे, इच्छा सांगताना ऑलरेडी हॅपन्ड च्या भाषेत बोलायचं. जसं की मला एक लाख रुपये मिळाले आहेत, मी खूप आनंदी आहे, माझं घर पूर्ण झालंय, माझं लग्न झालंय आणि मी समाधानी आहे. या सकारात्मक ऊर्जेने ब्रह्मांडाला आदेश दिला जातो आणि तो स्वीकारतो. एकवीस जून ठरवून ठेवा ही तीन कामं नक्की करायची. पहिलं काम म्हणजे सकाळी सूर्योदयाच्या आधी मनातली इच्छा लिहा किंवा बोला. दुसरं काम, एका पांढऱ्या पेपरवरती इच्छा लिहा आणि त्यावर कापूर ठेवून दिवा लावा. तिसरं काम, रात्री नऊ वाजता डोळे बंद करून तीन सहा नऊच्या तक्त्यानुसार त्या इच्छेचा उच्चार करा. एकवीस जूनच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत काय कराल? सकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त, यामध्ये थोडं पाणी प्या, शांत बसा. तीन वेळा तुमची इच्छा अशा पद्धतीने बोला की माझं माझं मनोकामना पूर्ण झालंय, मी खूप धनवान आहे, माझं नशीब बदललंय. नंतर तीन वेळा लिहा. हे करताना एक छोटा तांब्या किंवा पाण्याचा ग्लास समोर ठेवा. याला ऊर्जा संचय प्रयोग म्हणतात. दुपारी एक वाजता शक्ती जागवण्याची वेळ. या वेळेला सूर्य जास्त प्रखर असतो. तुमच्या इच्छा सहा वेळा लिहा, त्यावर हळद कुंकू टाका आणि मनातल्या मनात बघा ती पूर्ण झाली अशी कल्पना करा. हाच व्हिज्युअलायझेशन आहे जो खूप शक्तिशाली मानला जातो. रात्री नऊ वाजता पोर्टल उघडण्याची वेळ आहे. या वेळेस नऊ वेळा तीच इच्छा बोला. एका तांदळाच्या छोट्या वाटीत दिवा लावा, कापूर किंवा तूप वापरून. डोळे बंद करा आणि मनात एक सोनेरी प्रकाश कल्पना करा जो तुमच्या दिशेने येतोय. त्यात तुमचं नाव, तुमचं नशीब, तुमचं यश सगळं बदललेलं असं बघा. त्या दिवशी ही पाच कामं अजिबात करू नका. एक, कोणावरही रागवू नका, ही ऊर्जा नकारात्मक असते. दोन, जुनी दुःख तक्रारी बोलू नका. आणि तीन, कोरडं अन्न खाऊ नका, गरम व सात्विक अन्नच घ्या. चार, त्या दिवशी कोणालाही तुमची इच्छा सांगू नका. पाच, मोबाईलवर दिवसभर नकारात्मक गोष्टी बघणं टाळा. तुमचं वाक्य असं ठेवा, माझं नशीब पूर्णपणे बदललं आहे, माझ्या जीवनात समृद्धी आली आहे, देवाच्या कृपेने माझी इच्छा पूर्ण झाली आहे. याला मॅनिफेस्टेशन स्टेटमेंट म्हणतात आणि ते शक्यतो रोज एकवीस जून नंतर एकवीस दिवस सतत करत राहा. विशेष उपाय म्हणजे फक्त एकवीस जून ओम श्रीम ह्रीम क्लीम थ्री सिक्स नाईन नमनाय नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणा आणि प्रत्येक वेळी तुमच्या इच्छेचा विचार करा.
ऊर्जा दिवा. एक मातीचा दिवा घ्या, त्यात तूप आणि तीन लवंगा टाका. हा दिवा संध्याकाळी देवासमोर लावा. तो तुमच्या आशय ऊर्जेला दिशा देतो. एकवीस जून नंतर काय कराल? रोज थ्री सिक्स नाईन तीन सहा नऊ पद्धत एकवीस दिवस करत राहा. शक्य असल्यास तीन सहा नऊ आकड्याचा वापर करा, जसं की तीन हार, सहा फुलं, नऊ वेळा मंत्र. हे ठेवा जिथे तुम्ही फक्त घडलं आहे अशा वाक्यात तुमचं आयुष्य लिहिता. एक लाख टक्का याचा अनुभव कसा येतो ते पहा. एकवीस जूनच्या दिवशी सकाळी नऊ, दुपारी एक आणि रात्री नऊच्या दरम्यान तुमचं नशीब एखाद्या योगायोगाने पूर्णपणे बदलू शकतं. अचानक नवीन संधी, जुना पैसा परत मिळतो, गुंतवणुकीतून नफा होतो किंवा कुणीतरी थेट तुमचं आर्थिक आयुष्य बदलणारं पाऊल उचलतो. हे नशिबाचे दार उघडणारे क्षण असतात जे थ्री सिक्स नाईन पोर्टलवर शक्य होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.